सर्वांना नमस्कार, गुड आफ्टरनून एव्हरीवन. आजची रेसिपी आहे आपली पिझ्झा. तर कसा बनवायचा आहे रेडीमेड पिझ्झापासून तुम्ही बघू शकताय. मी रेडीमेड दोन पिझ्झाचे घेतलेले आहे. मी एक तुम्हाला बनवून दाखवणार आहे. टोमॅटो सॉस घेतलेला आहे, मेयोनीज घेतलेली आहे. तुम्ही जर हे बघा पिझ्झा टॉपिंग हे अशा प्रकारे घेतलेले आहेत. दोन तीन हे जर घेतलेले आहेत पाऊच, तर ते मी मिक्सिंग करून एकदम टेस्टी आणि हेल्दी आणि होममेड बनवणार आहे. चला तर मग एक टोमॅटो घेतलेला आहे, एक कॅप्सिकम आणि एक ऑनियन. अशी आपल्या फाय फाईन चॉप करायचे नाही, तुम्ही करू शकताय. तुम्हाला जर आवडत असेल, लहान मुलांना पाहिजे असेल तर त्या पद्धतीने आपण करूया. स्पायसी वगैरे ऑर्गॅनिक हे टाकून आपण बनवणार आहोत. चिल्ली फ्लेक्स थोडेसे. बघूया आपण आजची recipe, pizza homemade recipe. मी पॅनमध्ये बनवणार आहे, ओव्हन वगैरे कशाचाच यूज करणार नाही. चला तर आता आपण बघूया. थोडासा चाट मसाला मीठ स्किप करणार आहे आणि चाट मसाला मी ॲड करणार आहे. चला तर मग आता बघूया आपण पिझ्झासाठी लागणारे साहित्य आणि त्याचबरोबर मी कशा पद्धतीत पिझ्झा टॉपिंग करून मी बनवणार आहे. तर आपण बघू शकताय. आपण सर्वांना धन्यवाद, मनापासून आभार. माझे फॉलोअर्स वाढत आहेत त्याबद्दल आपले सर्वांचे आभारी. तर आजची रेसिपी प्लीज, आणि नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट्स करा, विसरू नका. डबल टॅप करा shree Salunkhe चॅनलला. अशा प्रकारे मी साहित्य बघा तुम्ही घेतलेले आहेत अशा पद्धतीत. तर मी फाईन चॉप करणार नाही, फक्त स्क्वेअरमध्ये करणार आहे आणि पिझ्झा टॉपिंग आणि बटरचा यूज करणार आहे. चीज, मेयोनीज तुम्हाला जे आवडेल ते पद्धतीत आपण करूया. चला तर मग आता आपण पिझ्झा बघूया. लागणारं साहित्य मी घेणार आहे. आधी अशा प्रकारे घेतलेलं आहे. पिझ्झा रेडीमेड बेस घेतलेला आहे. एक ऑनियन, एक टोमॅटो, चला तर आता मी कट करून घेणार आहे. बघू शकताय आपण लाईव्ह असा त्याबद्दल आपले धन्यवाद. Thank you, thank you everyone, thank you so much all of you. माझ्या चॅनलला अशाच प्रकारे आपण लाईव्ह आणि सबस्क्राईब राहा, त्याबद्दल आपलं मनापासून आभार. Thank you everyone. मी आता ऑनियन कट करत आहे व्यवस्थित अशा प्रकारे बघू शकताय. स्वच्छ असं धुवून घेणार आहे. प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. स्वच्छ धुवत आहे. आपण साईडला करूया सर्व साहित्य. कॅप्सिकम नाही टाकलं तरी चालेल, कारण की लहान मुलांना पाहिजे असतं, स्किप केलं तरी चालेल. अशा प्रकारे मी बटर घेतलेलं आहे, बघू शकता, आणि चीज घेतलेलं आहे, अमूलचं घेतलेलं आहे आणि मिल्क मेस्टचं घेतलेलं आहे. तुम्हाला ज्याही कंपनीचं आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकताय. मी काय स्पॉन्सर वगैरे करत नाही आहे किंवा ॲडव्हर्टायझिंग वगैरे करत नाही आहे, पण टेस्टी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, बघू शकता. Thank you everyone, thank you so much all of you. अशाच shree Salunkhe चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुक सॉरी इंस्टाग्राम आणि यूट्यूब चॅनलला लाईक अँड फॉलो करा. Thank you, thank you everyone, thank you so much all of you. अशाच नवनवीन रेसिपीसाठी पॅन मी घेत आहे, तोपर्यंत स्वच्छ धुवून अशा प्रकारे मी पॅनमध्येच करणार आहे. गॅसवरती ठेवला आहे. तर बघूया आपण कट करूया. पिझ्झा बेस मी कट करत आहे. पूर्ण डिटेल्स पाहिजे असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट्स करून सांगा, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. अशा प्रकारे मी कट केलेला आहे, बघू शकताय. आधी मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे खालती आणि आता असा बेस ठेवलेला आहे, बघू शकताय. आता आपण पहिले थोडेसे कटिंग करून घेऊया. टोमॅटो मी चॉप करणार आहे. अशा प्रकारे बघू शकता मी कट करत आहे. जास्त चॉप करायचं नाहीये, हलकंसं असं करणार आहे. अशा प्रकारे साईडला ठेवणार आहे. तुम्हाला फाईन चॉप करायचं असेल तर तुम्ही करू शकताय, नाही केलं तर काही हरकत नाहीये, पण शक्यतो करू नका फाईन चॉप.
तुमच्या आवडीनुसार खिसून पण करतात, असं काही नाही आहे. कॅप्सिकम ह्याच्यामध्ये ॲड करणार नाही, फक्त टोमॅटो, ऑनियन आणि आपले जे अशा प्रकारे बघा तुम्ही कट करत आहे. तुम्ही स्क्वेअरमध्ये करायचं तर स्क्वेअरमध्ये करा. अशा प्रकारे मी टोमॅटो चॉप केलेले आहेत. आता ऑनियन बघू शकताय, अशा प्रकारे कट केलं तरी काय हरकत नाही आहे. अशा प्रकारे. Thank you, thank you everyone, thank you so much all of you. Shri Salunkhe चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you everyone, thank you so much all of you. माझ्या मुलाला भरपूर आवडते, माझ्या बेबीला म्हणून. आणि आज सॅटर्डे स्पेशल, त्याच्यासाठी झटपट आणि चटपट बाहेर न जाता घरामध्ये पटकन होणारी रेसिपी आहे. तुम्ही बघू शकताय, काहीही सेकंद लागणार आहेत होण्यासाठी. आता आपण ऑनियन टोमॅटो हे अशा प्रकारे स्क्वेअरमध्ये चॉप करून घेतलेले आहेत. तुम्ही कॅप्सिकम ॲड करायचं असेल तर ॲड करू शकतात, नाही केलं तर काही हरकत नाही आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मी करत आहे. तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. shree Salunkhe चॅनलला लाईक आणि फॉलो करा अशाच नवनवीन रेसिपीसाठी. आता मी वरतून टोमॅटो सॉस ॲड करणार आहे. चिली फ्लेक्स स्किप करणार आहे, स्पायसी असतं म्हणून. माझा मुलगा लहान आहे. किंवा तुम्ही अशा एक बॉलमध्ये घेऊन पूर्ण मिक्स करायचं आहे. टोमॅटो केचप आणि मेयोनीज, पिझ्झा टॉपिंग हे सर्व आपण मिक्स करणार आहोत एका बॉलमध्ये आणि नंतर मग आपण त्याच्यावरती मिक्स करू. ते इझिली होईल, जास्त एक एक लेयर्स लावायची गरज नाही. अशा प्रकारे तुम्हाला जेवढं आवडेल त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता. टोमॅटो केचप, मेयोनीज हे अशा प्रकारे मी जास्त ॲड करणार नाही. टोमॅटो केचप टाकलेला आहे. आता थोडीशी मी मेयोनीज ॲड करणार आहे. अशा प्रकारे आपण एका बाउलमध्ये घेणार आहोत. बघू शकताय. प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. Thank you everyone. आता तुम्हाला ज्या प्रकारे pizza topping fine in one, all in one आहे, बघू शकताय. पिझ्झासाठी स्पेशल आहे डॉक्टर ओटकरचं. काही ॲड करत नाही आहे, पण तुम्हाला जस्ट सांगत आहे. हे आपण यूज करणार आहोत.
Please like and share and comments करायला विसरू नका. थोडंसं आपण याच्यामध्ये चाट मसाला टाकूया, जेणेकरून पोट फुगणार नाही किंवा तुम्ही घरगुती आपला नसेल तरी चालेल, पण चाट मसाला थोडंसं किंवा किंचित थोडंसं सॉल्ट मी ॲड करणार आहे याच्यामध्येच आणि पूर्ण मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे मी सर्व मिक्स करत आहे, बघू शकताय सगळे सॉल्टेस. आणि आणखीन एक टिप्स, चिली फ्लेक्स तुम्ही याच्यामध्येच ॲड केलं तरी चालेल आणि ऑर्गॅनिक पण याच्यामध्ये ॲड केलं तरी चालेल आणि वरतून थोडंसं आपण ॲड करणार आहोत. अशा प्रकारे ऑर्गॅनिक टाकलेलं आहे. पिझ्झा सॉस, पिझ्झा टॉपिंगचं आपण करत आहोत. अशा प्रकारे बघू शकता रेडी झालेलं आहे. आता इझिली अप्लाय करता येईल आपल्याला, टॉपिंग करता येतं ह्याच्यावरती, पिझ्झा बेसवरती बघू शकता. अशा प्रकारे मी करत आहे. प्लीज नवीन असाल तर आपण लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका गाईज. shree Salunkhe चॅनलला लाईक अँड फॉलो करा. Thank you, thank you everyone. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण लाईक अँड फॉलो करा. मी आता थोडासा गॅस ऑन करते. फास्ट गॅस करायचा नाही, लो गॅसवरती आपण करणार आहोत. मी पॅन ठेवलेला आहे, तर गॅस ऑन करणार आहे. अशा प्रकारे बघू शकता एकसारखं झालेलं आहे. स्पूनच्या साहाय्याने आपण करत आहोत अप्लाय. अशा प्रकारे बघू शकताय झालेलं आहे. तर आता आपण ठेवूया. मी गॅस ऑन करते. सुरुवातीला गॅस आपण फास्ट ठेवूया. Thank you, thank you everyone, thank you so much. अशा प्रकारे बघताय आपण. चला तर आपण असं ठेवूया. आता एक एक ठेवा किंवा फटाफट असं आपण ठेवलं तरी चालेल. तुम्ही याच्यामध्ये चॉप कॅरोट वगैरे पण ॲड करू शकताय. असं काही नाही आहे की जे पिझ्झामध्ये दिले आपण टफिंग करण्यासाठी, टॉपिंग करण्यासाठी आपण करू शकतो, असं काही नाही आहे. ऑनियन, टोमॅटो अशा प्रकारे बघू शकता. आता वरतून मी सॉल्ट आणि चिली अशा प्रकारे ॲड करत आहे. थोडंसं सॉल्ट ॲड करूया. ऑर्गॅनिक ॲड केलेला.
छोटे छोटे क्यूब आहेत ते मी असे वरतून ॲड केले. पॅनचा फ्लेम हा मी आता लो करणार आहे, फास्ट आहे तो. अशा प्रकारे बघू शकता गरम झालेला आहे. थोडासा आपण अमूल बटर टाकूया. थोडंच होतं म्हणून मी आता थोडं ॲड करणार आहे, एकच बनवणार आहे. आता आपण पॅन गरम झालेला आहे, थोडंसं बटर अप्लाय करू.
अमूल बटर बघू शकताय, स्प्रेड करून घ्यायचं आहे. हळूवार आपण पिझ्झाचा बेस ठेवणार आहोत. अशा प्रकारे बघू शकता. प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. आता आपण झाकण ठेवू, दहा मिनिटाचंच ठेवणार आहोत. झाकण ठेवणार आहोत आपण मंद गॅसवरती. आपण अशा प्रकारे आपण खोलगट घेणार आणि दोन मिनिटं आपण असंच झाकण ठेवूया. चला तर मग अशाच नवनवीन रेसिपीसाठी shree Salunkhe चॅनलला लाईक आणि फॉलो करा. Thank you. हां, आपण बटर टाकायचं वरतून विसरलेलं आहे, आपण बटर टाकूया, अमूल बटर. अशा प्रकारे क्यूब मी टाकत आहे आणि झाकण मारून ठेवत आहे.
असं करूया आपण व्यवस्थित होईल. चला तर आपण एकदा चेक करूया, मध्ये नाही आणखी होत आहे. आपण प्रेस करूया, बघूया कसं होतं. झालेलं तर आहे, खालतून बघितलं तर मी आता चेक केलेलं आहे अशा प्रकारे. आता एकदा आपण बघूया. अशा प्रकारे थोडंसं आणखीन करूया किंवा तुम्ही फ्राय करून हे टफिंगचं करू शकता अशा पण पद्धतीत. थोडा वेळ बघूया, फुलत आहे, बघू शकता पहिला आकार किती होता आणि आता साईज किती झालेली आहे. तर असंच बघत राहा. आता थोडं दोन पिझ्झा कटरने कट करणार आहोत. तुम्ही कशानेही कट करू शकता, नॉर्मली चाकूनेही कट केलं तरी चालेल. आता होत झालं की नाही आपण बघूयात. चला.
बघू शकता असं पूर्ण मेल्ट झालेलं आहे. चला तर मग आता आपला पिझ्झा रेडी झालेला आहे. बघू शकता अशा प्रकारे जास्त आपल्याला फ्राय करायचा नाहीये. चला तर आता आपण बघूया कशा प्रकारे हो झालेला आहे. बघूया. माझ्या मुलाला देणार आहे. त्याचबरोबर स्वयंपाक करायचंही काम चालू आहे. दोन मिनिटं आपण ठेवूया आणखी.
फ्लेम आपण बंद केलेला आहे, झालेले आहे आपल्या. आता आपण कट करून घेऊया, मुलाला विचारूया कशा प्रकारे झालेला आहे. लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. Thank you, thank you so much. अशा प्रकारे आपली पिझ्झा रेसिपी
कट करू का?
अशा प्रकारे तो कट करत आहे, बघू शकताय. बघणार आहे कसं झालेलं आहे. तर चला तर मग आता अशाच रेसिपीसाठी प्लीज शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. Thank you, thank you everyone, thank you so much.